गवारीच्या शेंगा, तर गवारीच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ पाण्याने. गावरान आणि कोथिंबीर हे कुटून घेतलेलं आहे. जिरे पण छान तडतडलेले आहे. मोहरी, जिरे, लसूण आणि कोथिंबीर. शेंगा परतून घ्यायच्या आहेत. लसूण पण छान परतलेला आहे. आता हळद, शेंगा, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेत भाजीला. शेंगदाणे कुटून घेते, पण कधी कधी मी तिथं असे खलबत्त्यात, कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करते. शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. लाल तिखट चटणी 1 चम्मच, त्याच्या पण छान लागतात. हिरव्या मिरच्याच्या आवडत असतील तर. हिरव्या मिरच्याची पण केलेली आहे भाजी, चॅनलवर आहे रेसिपी. तर पाणी टाकून घेतलेलं आहे थोडंसं मी, आणखीन टाकणार आहे 1 ग्लास पाणी टाकणार आहे. थोड्या रशाच्या करणार आहे मी शेंगा या. तर आता कमी गॅस करून छान शिजून घ्यायचं आहे. तर आपली गवारीची शेंगा खाण्यासाठी तयार आहेत, पाहू शकता. टाकून घेतली. हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि मसाले हे काही नाही टाकायचं, ही भाजी खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत.
खायला.